नमस्कार, मी प्रशांत पवित्रे. तर आपल्या पुढाकार 24 तास या न्यूज मार्फत राजकीय गप्पा हा उपक्रम चालू आहे. तर आपल्या मुखेड कंधार मतदारसंघामध्ये राजकीय वर्तुळामध्ये खरं पाहता आता भरपूर उमेदवार जे आहेत रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर त्यापैकी एक उमेदवार आपल्या सोबत आहेत, रावसाहेब पाटील तारदडकर. तर आपण आपल्या या राजकीय उपक्रमामध्ये त्यांच्यासोबत चर्चा करतो. या राजकीय गप्पामध्ये सर्वप्रथम पाटील साहेब, मी तुमचं स्वागत करतो आणि थोडक्यात मला तुमचा परिचय द्या.
मी रावसाहेब दिगंबरराव पाटील तारदडेकर. माझं शिक्षण BSc B.Ed आहे. मी एका खूप प्रतिष्ठित संस्थेमध्ये कार्यरत माध्यमिक शिक्षक आहे आणि मी चळवळीतला एक कार्यकर्ता आहे आणि चळवळीतला कार्यकर्ते असल्यामुळे मला या ठिकाणी पुढं म्हणजे 2024 विधानसभा निवडणुकीमध्ये लोकांची सेवा करण्यासाठी संधी मिळावी म्हणून या ठिकाणी मी 2024च्या विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडे अधिकृत उमेदवारी मागितलेली आहे.
सर, मुखेड कंधार मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवारी मागितलेली आहे आणि तुम्हाला या मुखेड कंधार मतदारसंघामध्ये नेमका महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न कुठला वाटतो?
मुखेड मतदारसंघामध्ये, मुखेड कंधार मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी खूप मोठा वाव आहे. कारण मुखेड कंधार मतदारसंघच एक असा आहे की क्षेत्रफळानं मोठा असून सुद्धा जे वहीत जमीन आहे तर ती फार कमी प्रमाणात आहे. म्हणून इथला शेतकरी हा अल्पभूधारक आहे. आणि राहिला प्रश्न इतर म्हणजे जमिनीचा, तर ती जमीन माळानं व्यापलेली असल्यामुळे माळ रान मोठ्या प्रमाणात मुखेड तालुक्यामध्ये, कंधार तालुक्यामध्ये, म्हणजे कंधार आणि मुखेडमध्ये आहे. आणि तो माळ असा आहे की त्या ठिकाणी झाड सुद्धा येत नाही, फक्त छोटे छोटे झुडपं येतात, म्हणजे खडक जास्त आहे. म्हणून हा माळ म्हणजे सिंचनाखाली किंवा वहीतखाली आणता येत नाही. त्याच्यामुळं इथला शेतकरी हा अल्पभूधारक आहे. 1-2 एकरवाले शेतकरी जास्त आहेत, म्हणजे 10 एकर, 5 एकर, 15 एकरवाले फार कमी आहेत. म्हणून अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्या शेतीमध्ये उत्पादन काढण्यासाठी म्हणजे उत्पादन कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती इथली झालेली आहे. आणि त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना त्यांना जर जगवायचं असेल तर इथं पहिला प्रश्न सिंचन आणलं पाहिजे. मग ते नदीजोड प्रकल्प असतील किंवा आत्ता आमच्या तालुक्यामध्ये ती व्यवस्था सुद्धा करण्यासारखा मार्ग आहे, ते म्हणजे लेंडी प्रकल्प जे प्रलंबित 30 ते 40 वर्षापासून प्रलंबित आहे, तर तो प्रकल्प जर पूर्ण केला तर ते प्रकल्प पूर्ण केल्यानंतर तो प्रकल्प अशा स्थितीत आहे की तिथल्या लोकांच्या जमिनी तर मोजल्या गेल्या, जमिनी ताब्यात घेतल्या गेल्या, तिथल्या लोकांना एकतर शेती करता येत नाही आणि त्या जमिनीचा मोबदला चालू भावानुसार मिळाला नसल्यामुळे म्हणजे तिथला शेतकरी आज खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. आणि ते जर प्रश्न प्रलंबित असलेला पूर्ण केला तर त्या ठिकाणी खूप मोठा म्हणजे पाण्याचा साठा निर्माण होऊ शकेल आणि ते पाणी जर आपण सुगावच्या धरणामध्ये जर लिफ्टिंगद्वारे जर घेतलं तर ते पाणी पूर्ण तालुक्याला पुरवता येईल आणि इथला तालुका आमचा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते.
सर, तुम्ही हा सिंचन, मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की हा सिंचनाचा भाग झाला, सिंचनाचा भाग झाला तर आपल्या मुखेड आणि मुखेड तालुक्यामध्ये खूप कमी पद्धतीचे म्हणजे चांगल्या पद्धतीचे शैक्षणिक संस्था नाहीये, मोठ्या लेवलचे, मोठ्या दर्जाचे. त्याबद्दल आपल्या मुखेड तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागत आहे, याबद्दल तुम्ही काय बोलता?
अगदी चांगला प्रश्न आपण विचारला, त्याबद्दल आपले धन्यवाद. कारण या सगळ्याचं कारण जर काही असेल तर ते आहे फक्त आणि फक्त शिक्षण. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज त्यांच्या संविधानामुळे आज मला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उभा राहण्याची संधी मिळाली. आज आपला देश पूर्ण संविधानाच्या आधारे चालते, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणास्थानच आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मंत्र दिलेला आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.